क्या?
लेके आता गाड़ी वहाँ.
का?
काम मोल को.
हाँ.
आंधी नको बोला मोल को.
आ तो.
काम करना पड़ेगा इनका.
क्या?
जो बोले वो.
क्या करने का?
खबर देना पड़ेगा देख अपने को.
किसकी?
देशी गई है.
देशी गई की देता तो.
हाँ.
देंगे क्या विषय?
हाँ, कितने उनको एक दो गाड़ियाँ होना थी, देशी गाया देशी गाया होना रहेगा, उनको बोलना पड़ता है भैया.
देशी गाड़ी की रही तो देंगे, क्या विषय? दूसरे माल की नहीं मिलेंगे का ना, देशी माल की रही तो देंगे.
जर्सी माल उनको, जर्सी माल नको, सिर्फ देशी माल होना उनको.
चलता, देंगे देशी माल, क्या नहीं अड़चन.
हाँ, कितनी भी गाड़ी जाने मोल में से देशी गाय इस गया.
हम्म हम्म.
काय की बंदे गाड्या वो अकलूज की रहंदे, मोहोळ की रहंदे, सांगोली की रहंदे, काय की रहंदे.
हाँ.
उनको पण पक्की खबर देना पड़ता रोहित दादा वो.
देंगे तो देंगे तो.
हाँ, मैं आतू मैं मोल को क्या उनको पण पक्की खबर देना पड़ता है दादा.
आ आ. देंगे देंगे, एक सौ एक टक्के, एक सौ एक टक्के.
कि ना. हाँ, मैं बाद में मुझे खबर लो ना वो.
नहीं, क्या सुद्धा नहीं टेंशन लो. हाँ, तुम बोल का.
अब एक पलटी कर, पलटी पलटी खाने ने.
नहीं नहीं, क्या नहीं, क्या नहीं.
हाँ.
हाँ.
हेलो.
हाँ.
क्या मेरी जान का सवाल है मुशर्रफ.
ये क्या सुद्धा टेंशन नको लिहो.
हाँ, अगले पलटी खाने आणि अगली बार आप लोग बाद में नहीं तो ये नहीं देखा अपन.
क्या सुद्धा नहीं टेंशन लो, अपन बिंदास देंगे. वाइट माल की पण हाँ, देशी माल की, जर्सी माल की नहीं.
हाँ, नहीं तो देखने तो मेरी ज्यादा जानवर जान लेते हैं, वैसे जान लेंगे नहीं तो इन्हों.
ये क्या सुद्धा नहीं, तुझे क्या आता मैं सुन खाली. देशी माल की खबर देंगे, जर्सी माल की खबर नहीं देने वाले.
हाँ, जर्सी माल के नको आप लोगों को, जर्सी माल नको उनको, फिर भी क्या नेक्स्ट जीवन सफेद माल होना.
हम्म. हाँ हाँ. हाँ, सफेद माल की बिंदास देंगे, क्या सुद्धा अड़चन नहीं है.
हाँ, कितनी भी जाने सांगोल्याची गाड्या.
हाँ, देंगे तो.
अभी तो काय
मैं अभी वैराग में.
वहाँ क्या कर रहा है?
आनला या इसे क्या है मोहल को, चलो अभी तक बीच में से नरकड़ में से.
बस साथ कौन कौन है?
मैं, सद्दाम, इब्बो, खलास, तीन जन है.
बस. हेलो.
हाँ, बोल दो.
सेठ को फोन लगा.
साइड को तो मैं ये सद्दाम ला इधर फोन तू. एक मिनट थांब.
हॅलो.
एक मिनट थांब. गाड़ी में.
काय बात करून हॅलो हॅलो.
हाँ.
हॅलो.
हाँ.
आदेशी आहे गाडी, किती गाड्या आहेत?
हाँ.
गाड्या.
किती आहे म्हणलं रे, रोज चालणार आहे.
माझी एकच आहे.
सांग पक्की जर नाही पडली.
माझी एकच आहे, माझी एकच आहे.
ही कोणाची आहे?
ही माझीच आहे.
तू चालवलेलं कोणाची आहे?
कुठली?
आता तू कसं चालवला?
काय?
अरे तू काय तू काय चालवलाय आता?
स्विफ्ट आहे.
शिफ्ट आहे का?
हां.
मग आता ही माघारी गेलेल्या दोन कोणाचे आहेत?
ते होते गल्लीतले, आले होते सोबत, गेली ती पण गाडी. आता काय बरं मध्ये.
क्लिअर बोला आम्हाला, थोडा निघते याच्यातून. तुला आताच बोलवलं क्लिअरच मी.
देतो बोलू. काय तुम्ही तुम्ही काय म्हणता, पांढऱ्या मालाची खबर द्या.
काय?
तुम्ही काय म्हणता, पांढऱ्या मालाची काय असेल तर ही खबर द्या म्हणता, ते जी देऊ.
हॅलो.
हा हा.
जैसा बोलते ना वैसा कर.
चलता चल हा.
सुन तो.
हा.
तो ऐवत ऐवत घालना पड़ता.
ऐवत.
पचास हजार रुपये इनको देना पड़ता.
हाँ.
हाँ, गाड़ी भी छोटी, सब अच्छो माल भी छोटा. तुला रोज भी कोण अडवीत नाही, आम्ही जिम्मेदारी. क्या सुन तो.
हाँ.
हेलो.
हाँ.
तुझे कौन सी बात की अड़चन नहीं आने वाली, सिर्फ तू जर्सी माल भरेगा.
हाँ.
देशी माल रहा तो इनको बोलने को आता आपले को.
हम्म.
क्या?
हाँ.
हाँ, दिन, दिन में चार खेपा मार, इन इन क्या इन क्या नहीं बोलने वाले.
चलता तो.
पक्का देशी माल नहीं भरने का अपनी गाड़ी में. इसका माल भी रहने, देशी माल रहा तो भी इनको ख- खबर देनी अपन पीछे फोन लगाइए.
देंगे तो, पण तो पचास हजार देने की.
हाँ, पचास हजार रुपये मांग रही दादा इन्हों.
बाला.
हाँ, क्या करता?
चालीस हजार का नहीं लेनी.
येणार आहे का? हॅलो.
हाँ.
गाड़ी होना है जमा करने के
देता चल पचास हजार. कहाँ नहीं लावून आण दे, आण दे उनको. कहाँ ते आ गाड़ी लेके तुम मोल को गाड़ी मोल को पैसे लेके जाओगा ना पचास हजार.
मोल मोल में नहीं आती.
नाही नाही, तुम्हाला कुठं पाठवून देतो, पाठवून देतो. ह्या दस- या पोराच्या हातात पाठवून देतो तुम्हाला कुठं पाहिजे असेल तर. हा.
Hello.
Hello.
L C B department Pawar बोलतोय.
हां.
अरे, गाणी लात आली का तुझ्या? हा, तुला पोरं बोलले काय नाही गेले का?
नाही नाही, ते मी काय म्हणलो, मग त्या पोराच्या हातात पाठवून देतो म्हणलो की पैसे तुम्हाला.
तुला पोराच्या हातात?
त्या ह्याच्यात जे गाडीत पोरगा आहे ना आता तुमच्या संग.
तिथं तुझ्या पैशाला पोरं दिसतील का तुला?
काय म्हणलं? नाही नाही.
पोरं तुझ्या पैशाला.
मा माझ्यापाशी नाही येऊ दे. एक मिनिट ऐकताव का?
पोरांची गरज आहे.
पोराला मी काय म्हणतो ऐकताव का?
हा.
पोरांना नाही येऊ दे. ही जी पोरगा गाडीत आहे सध्याला, त्याच्या हातातच तुम्हाला पैसे पाठवून देतो.
कसे पाठवतो?
त्याला माघारी पाठवत नाही मी.
एकशे
तू पैसे बी देऊ नको, तुला गाडी बी देत नाही, ती पोरगं बी देत नाही.
मग गाडी पैसे कसे कुठे द्यायचे तुम्हाला आणून?
जा, काय करायचं कर तुला. हा,
पैसे कुठं आणून द्यायचे मग?
तो घेऊन यायचे पैसे.
हां,
तू पैसे घे तुझ्या पैसे, मी तुला सांगतो कुठे यायचं. पोरांना विचारतो कुठे यायचं. ते पोरं पण करतात भेटून, तुम्हाला कळत नाही का रे?
बरं बरं.
त्याला वाट त्याला गेट जात काढायला लागतो, चाळीस देतो, वीस देतो, पोरं काय बी दिसले रे तुला.
नाही देतो पैसे घेऊन तुम्हाला फोन करतो मी. चला, माझे पैसे पैसे घेतो आधी कॅश.
हा, पैसे घेऊन फोन, पैसे घेऊन फोन कर.
बरं
असं गाडी जमा करतो, दहा मिनिटात पैसे जमा झाले पाहिजे.
बरं बरं.
मुशरफ काय काय घे मुशरफ, फोन पे है, फोन पे मार के छोड़ मैं यहाँ.
हां हां,
ए, फोन पे येत असतात का विचार त्याला.
मारीन फोन.
कॅश कॅश है तेरे पास? कॅश काढून घेऊन ये म्हणा.
कैश अभी देखना पड़ेगा, तेरा थोड़ा टाइम लगेगा कैश को खाली
कितना टाइम लगेगा?
एक आधा घंटा. कहाँ से अभी मैं यहाँ वायराज में अपन क्या करे कोई मोहल को रहते तो मोहल को रहते तो पाँच दस मिनट में जास्ता पैसे.
अरे उसा पवार बोलतोय.
हाँ हाँ हाँ,
हॅलो, पवार बोलतोय. अर्धा तास लावू नको, वीस मिनिटात पैसे जमा करायचे आणि फोन करायचा, कळलं का?
बरं बरं.
हॅलो हॅलो हॅलो, ऑनलाईन है?
हाँ हाँ, ऑनलाईन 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 एक दोन मिनिट खाली तुझे मग ऑफिस फोन लागत असतील.
लगेच लगा, लगेच लगा.
एक मिनिट चालू करू नका जरा. हॅलो हॅलो, हाँ बोलतो, हाँ बोलतो. हॅलो, हाँ क्या आता ये
हाँ,
क्या कर आवाज नहीं आने लगी?
आवाज आली.
हाँ हेलो,
हेलो,
हाँ
माझे माझे पैसे
पैसेच करने लगे, अकाउंट में जरा कम है क्या?
कितने हैं अकाउंट में?
अभी पंद्रह क्या तो हजार है चिल्लर पैसे ऊपर और थोड़े बहुत इसका उसका ही क्या तो होंगे.
हाँ,
हाँ
फोन लगा दिए
किसे?
किसे? हाँ, हेलो,
हाँ
यहाँ साहब ने नहीं छोड़ा है मुशर्रफ होता कि नहीं है बोल फिर.
होता सुन तो
हाँ, हेलो,
पैसे छोड़ता क्या?
हाँ हाँ,
अकाउंट में अभी पंद्रह हजार रुपये क्या तो है चिल्लर.
हम्म
आप भी पैसे छोड़िए उनको जब तक पंद्रह हजार है सो उनको दोपहर एक दस ग्यारह बजे तक पैसे देंगे.
हम्म
पैसे नहीं दिए तो बाद में गाड़ी पकड़ोगा ना बिंदास. क्या गाड़ी क्या नहीं चलने लिए ऐसा ना ना रस्ते को.
पवार साहब को बोल म्हणा. पवार साहब को बात करने वाले. हॅलो,
हाँ बोला की साहेब.
अरे तुला मराठी भाषा समजते का नाही?
मी काय म्हणतो शेट जाय काय की.
मी तुला काय म्हणतो ऐकतो का?
हां बोला की.
मिनिट आहे तुझ्या काय गल्लीतलं, तुला काय तुला काय तुमच्या गल्लीतला मंडळाचा कार्यकर्ता वाटलो रे? हा,
हां बोला की साहेब.
तर काय करणार त्या पोरांना पैसे द्यायला? तो तुझी गाडी अशी जमा करतो, अशी करतो. आन्सर माहिती आहे तुला? आन्सर मारायला
नाही हो.
कसं माहिती नाही तुला?
नाही हो, ओळख नाही तेवढी आपली माड्या करायला.
पाचशे तालुका पोलीस गाडी अडकल माहिती आहे? आन्सर पोलीस पलटी झाली.
हां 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 पलटी झालेली गाडी माहिती आहे.
अशा हिशोबाने पाहिजे, ऐकून घे, अशा हिशोबाने तुझी गाडी अडकवीन काय.
मी काय म्हणताय काय साहेब?
एक तर तू चक्रा मारून ऐकून घे, एक तू पण चक्रा मारून मी थकला पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि ह्याचा तर काय ह्याला बरोबर करतोय मी, काय करायचं करतो. एक पोरगी आणून बसवतो, पोरगी ओढून म्हणतो, एक गाडी पण टाकतो, स्कूल टाकतो गाडी खाली उडवली पोरगी म्हणतो, मग बघ तुला काय करायचं करतो माझी.
हम्म. हम्म. मी तुम्हाला साहेब आत्ता एक वीस वीस हजार रुपये ॲडजस्ट करून देतो, काय तर करून काय हो म्हणून ऐका फक्त.
काय अरे
ऐकाय की.
अरे मला ऐकून घे, मला लाख रुपये पगार आहे महिन्याला.
हा आहे हो, मान्य आहे तुमचं समजा, पण मी काय म्हणतो ऐकता हो का? हॅलो.
तुला धंदा करत नाही उद्यापासून.
नाही, तीच म्हणतो तुम्हाला मी, ऐकता हो का? वीस हजार रुपये आत्ता देतो, फोनपेला मारतो एक सेकंदात. तुम्हाला जर दहा अकरा वाजेपर्यंत पैसे नाही आले तर परत गाडी धरा. गाडी काय रस्त्याला चालणार नाही, ही भाग नाही.
किती वाजेपर्यंत?
एक दहा ते अकरा वाजेपर्यंत तुम्हाला राहिलेले पैसे देतो.
मी गाडी कुठे लावतो पर्यंत चौकी लावू का?
गाडी तुम्हाला काय म्हणताय काय की गाडी येऊ दे मोहोळला वीस हजार मारल्यावर.
तुला काय भेटले पोरं काय वाट का मी अर्धा वाट
अहो साहेब, मी काय म्हणतो ऐकता हो तुम्ही फक्त हो म्हणून ऐका एकदा.
हम्म.
गाडी तुम्हाला आता वीस हजार सोडतो, दहा अकरा वाजेपर्यंत तुमची राहिलेली रक्कम देतो. गाडी येऊ दे आता वीस हजार मारल्यावर.
तुम्हाला नोकरी
जर तुम्हाला दहा अकरा वाजेपर्यंत पैसे नाही आले,
हा
तुम्ही तुमच्या मनाला जसं वाटेल तसं करा. ही काय गाडी चालणार नाही, लपून राहणार नाही अशी गोष्ट नाही. बारकी गोष्ट नाही, मोठी गाडी आहे.
परत काय तुझी काय परत शिट्ट घ्यायची का तुझी?
तुम्हाला एकशे एक टक्के देणार आहे, शब्दात फरक होऊ देत नाही, एवढी गॅरंटी आपली.
हा नाही नाही रे, तुमच्या शब्दात किती फरक असतो मला माहिती आहे की.
नाही नाही, तुम्हाला हे माझ्या शब्दात तुम्ही दुसरं कोणासोबत झालं असेल तुमचं काय माहीत नाही रिलेशन आपल्याला ह्याच्या आधी, पण आपल्या शब्दात फरक पडणार नाही.
जाऊ थांब रे, घेतो गाडी चौकीला, चल गाडी घेतो चौकीला, घे रे गाडी चौकीला चल. आता शानपणा कोण कोण ठेवा गाडी चौकीला.